फडणवीसांचं हे वैशिष्ट्य आहे की ते असं संदिग्ध वाक्य बोलतात की त्याच्यामध्ये ते खरं आहे का खोटं आहे असं तपासणंच अवघड होऊन बसतं. आणि काही वेळेला असं असतं, फडणवीसांचं विधान काल खोटं असतं पण आज खरं ठरतं, आज खोटं वाटतं पण उद्या खरं ठरतं. आता ते काल म्हणाले की उद्धव ठाकरेंना दरवाजे बंद, कसले? महायुतीचे दरवाजे बंद. पण बंद दरवाजा म्हणजे काय, कुलूप लावून किल्लीत थोडी फेकून देत नाही. किल्ली फडणवीसांच्याच खिशात आहे, कधी उघडू शकतात. ते शिंदेना शह द्यायचा झाला, उद्धवच्या जवळ जाऊ शकतात. अजितदादांना जायचा झाला, शरद पवारांच्या जवळ जाऊ जा. त्यांच्या किल्ल्या म्हणजे मास्टर की आहे, कुठल्याही कुलपाला चालते. त्यामुळे उद्धवला दरवाजे बंद हे आज खरं, उद्या असेलच असं नाही.